नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही निघालेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे हे तुम्हाला हळूहळू समजणार आहे. तुम्ही म्हणाल रोजच बाहेर फिरताय, पण तसं काय नाही. आज आम्ही सेलिब्रेशनला चाललेलो, बर्थडे सेलिब्रेशनला. कोणाचं आहे काय हे तर हळूहळू समजणार आहे. इकडं आज लवकर आलेले जॉबवरून आणि माहीचं हे आवरलेलं. मला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट केल्या की बाळाच्या कानाला कान बांधत जा बाळाचे. तर मग ते आज लांबचा प्रवास होता, थंडीचा प्रवास होता. आणि इकडे तुम्ही न्यूजला ऐकत असाल, गुजरातकडे भरपूर पाऊस चालू आहे. काही जीवितहानीसुद्धा झालेले आहेत. तर मग इकडे आमच्याकडे असा काही पाऊस नाही आहे, पण तरीही वातावरण खूप थंड आहे. मग तिला मी आज कानटोपी घातली आणि आता आम्ही निघालेलो आहे बाहेर. हे आलेले आहेत. तिला बाहेर जायचं म्हटलं की खूप आवडतं. असं म्हणजे तिला काय डोळ्यांसमोर पाहणाऱ्या गोष्टी असतात, वाटणं आपण चाललो की पळतं दिसतं सगळं आपल्याला, झाडं पळलेली दिसतात, बिल्डिंग वगैरे. तर मग ते तिला त्या गोष्टी खूप आवडतात. आम्ही आलेलो आहे आता इथं आमच्यापासून एक खूप जवळ अंतरावर म्हणजे थिएटर आहे. हे बघा, हे थिएटर आहे इथलं मोठं विजापूरमधलं. तर तिथं आलेलो आहे. आणि माही वाटेतच झोपी गेली, कारण वातावरण कोणतंही छोटं बाळ असेल, आपण जरी असलो तरी मग आपल्याला झोप लागतेच. आणि तिला मी इकडे थंडी वाजत असते गाडीवर भरपूर, तर त्यामुळे मग मी तिला इकडे टॉवेलमध्ये गुंडाळून घेतली. आणि ही आहे गुजरातमधली नदी, जिथे आम्ही राहतो तिथली. आणि इकडे आपल्या अकलूजला तुम्ही बऱ्याचदा गेला असाल, तर मग तिथे तुम्हाला माहिती आहे वॉटर पार्क वगैरे अशा बरेच पर्यटन स्थळं आहेत. तसं इथे पर्यटन स्थळ आहे. आम्ही अजून तिथे गेलेलो नाही, कारण आम्हाला पुढे सेलिब्रेशनला जायचं होतं. तर मग इकडे भरपूर लोक येतात. तर मग इकडे आम्ही हिम्मतनगरला आलेलो. आमच्यापासून एक 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. तर मग फायनली आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही आलेलो.
आणि इकडे तुम्ही पाहताय पाऊस झालेला आहे. इथे काय एक 5 मिनटं पाऊस असेल तर 5 मिनटात ऊन पडतं. इकडं वातावरण खूप वेगळं आहे, आपल्याकडे असं नाही आहे. आणि आम्ही फायनली आलो तर इकडे तयारी चाललेली आहे यांची बर्थडे सेलिब्रेशनची. इकडे बनणार होता पनीरचा बेत आणि पनीर म्हटलं की मला तर खूप जीवाला प्यारं आहे, असं मला खूप आवडतं. तर मग इकडे पनीरची भाजी बनणार आहे आज. आणि इकडचं भाऊजींच्या घराकडचं वातावरण खूप छान आहे. ह्यांच्या फ्रेंडच्यात आम्ही आलेलो. इकडे खूप छान वातावरण होतं आणि हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि इकडे स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेलं सगळं, तयारी झालेली, संध्याकाळ झाली, भात वगैरे बनवून घेतला. आणि माही रडत होती खूप तिथे गेल्यापासून. मग मी तिला अगोदर इकडे झोपवून घेतलं. ती झोपी गेली शांतपणे. आणि इकडं खूप वारं आहे, तुम्ही पाहताय मी गॅलरीतून तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. खूप थंड आहे, हिरवळ आहे सगळीकडे. तर वारं खूप लागत होतं तिला, त्यामुळे मी तिची कानटोपी वगैरे काढलेली नाही. आणि इकडून रेल्वे जाते, खूप छान असं नेचर वाटतं, अगदी खूप मनाला प्रसन्न करणार असं. हे दिवसातून 4 ते 5 तरी ट्रेन सहज जातात आणि गॅलरीतून हे सगळं पाहायला दृश्य भेटतं अगदी झोपून. खूप छान ठिकाणी म्हणजे ठिकाण आहे हे. पण हे आमच्यापासून एक 30-40 किलोमीटरवरती आहे, तर त्याच्यामुळे आम्ही तरी ते रूम घेऊ शकत नव्हतो. फायनली बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात झाली. मी माहीला उठवलं, फ्रॉक वगैरे वेअर केली, तयारी झाली सगळी. आणि जेवढे काही पाहुणे येणार होते ते सगळे आले बर्थडेला. तर हे माळशिरसमधलेच आमच्या घराच्या तिथले गावाशेजारचेच आहेत, तिरवंडी म्हणून. तर मग हे ह्यांचे कॉलेज फ्रेंड आहेत. तर त्यांच्या मिसेसचा बर्थडे होता आणि त्यांच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही आलेलो इकडे. हा त्यांचा छोटा मुलगा आहे अनय, आणि त्याने माझ्याशी गेल्या गेल्या खूप साऱ्या गप्पा मारल्या. खूप म्हणजे अगदी त्यानं मला एकदम जवळच असं केलं. असं लहान मुलं अगदी लाजतात जवळ यायला बोलायला, पण त्याचं तसं काहीच नाही. अगदी गेल्या गेल्या मला मामी म्हणायला सुरुवात केली आणि तिथून पुढे एकदम खूप छान त्याने माझ्याशी गप्पा मारल्या. खूप म्हणजे खूप मला तिथे बोर वगैरे झालं नाही. खूप छान त्यानं माहीलासुद्धा त्यानं खूप छान प्रकारे खेळवलं आणि त्याचा स्वभाव एकदम असा माणूस जवळ करणार आहे. आणि त्यानं मला एक 2 मिनटात माझ्याशी ओळख केली. मी पहिल्यांदाच त्याला भेटलेले. 2 मिनटात त्याने माझ्याशी ओळख केली आणि माझ्याशी खूप गप्पा मारायला सुरुवात केली.
माहीचा लुक कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तिची ही फ्रॉक आहे ती तिच्या पप्पांना खूप म्हणजे खूप आवडते आणि तिला ती खूप छान दिसते. ज्यावेळी तिला ती वेअर करेल त्यावेळेस, आणि अशी जर फ्रॉक मी हातात जरी घेतली तर मला ती खूप छान वाटते. तर इकडे सेलिब्रेशन सुरू झाले आणि भाऊजी आणि ताई आणि त्यांचा एक छोटासा मुलगा आहे, त्याचं नाव अनय आहे. तर त्यांचं सेलिब्रेशन इकडे सुरू झालेलं आहे. त्याला खूप आनंद झालेला, त्याला असं झालेलं मला केक कधी खायला भेटते, प्रत्येकच लहान मुलाचं असं असतं. तर त्याचंही तसं झालेलं आणि तो खूप एक्सायटेड होता केक खाण्यासाठी.
अहो इकडे बघा. इकडे इकडे बघा, इकडे बघा.
काय झालं? काय झालं? खाऊन टाकला का? मग अजून घे की, अजून चार की, अजून चार. अगं फोटो राहिलाय, फोटो राहिलाय.
फोटो का फोटो घे.
अरे या नाही, इकडे बघ.
ए ए,
असू दे, असू दे.
हा, इकडे बघ.
तिचं केकवर लक्ष आहे यार, तुझ्या केकवर तिचं लक्ष आहे.
तिला थोडस आहे का नाही, असं बोट नाही ना, तिला चाकव तिला थोडस केक.
तिला काय चांगलं लागणार.
आता तिला जी ही लागेल ना नाही.
मी तिला आता थोडं थोडं वरचं खायला द्यायला लागले. तर म्हटलं चला थोडा केकही चारून पाहूया, पण तिला आता सवय झाली आहे, कोणती जरी गोष्ट असेल तर ती चाकायला सुरुवात करते. तिने केकही थोडासा नॉर्मलमध्ये मी तिला चारला तर तिने तो खाल्ला. तिकडे ताई आहेत, त्याही त्यांना केक चारतात, फोटोशूट वगैरे होतं. त्यात अनाईची गडबड सुरू आहे, त्याला खायचा आहे केक आणि त्याला झाले मला केक कधी खायला भेटतो आहे, कारण म्हणजे खूपच आणल्यापासून त्याला केक खायची, म्हणजे तो एक्सायटेड आहे केक खायला, पण त्या सेलिब्रेशन काही संपेना आणि त्याला केक काही भेटेना. तर मग इकडे ह्यांनाही आम्ही दोघांचंही फोटोशूट करायला घेतलं, कारण माही काही शांत बसत नव्हती, तिथे गेल्यापासून ती रडायला लागलेली. घरी असल्यावर अगदी शांत असते, पण बाहेर गेलेलो. त्यानंतर इकडे भाऊजींचं आणि दीदींचं फोटोशूट वगैरे करून घेतलं.